नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे baliraja corner YouTube चॅनलवर. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील पीक विम्याचे वाटप हे सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर खरीप हंगाम 2023 आणि रब्बी हंगाम 2023 यामधील ज्या शेतकऱ्यांनी 1 रुपयामध्ये आपला pik vima भरलेला होता अशा शेतकऱ्यांना या पीक विम्याचे वाटप करण्यात येणार आहे. मित्रांनो, खरीप हंगाम 2023 मध्ये काही शेतकऱ्यांना अद्याप या पीक विम्याचे पैसे भेटलेले नव्हते, तरी काही शेतकऱ्यांना यामध्ये फक्त 25%च अग्रिम रक्कम भेटलेली होती. मित्रांनो, आता यामध्ये शेतकऱ्यांना आता सरसकट ही मदत देण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचे हे वाटप करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही महसूल मंडळांना या अगोदर म्हणजेच kharip pik vima 2023 मध्ये अपात्र करण्यात आलेलं होतं, त्या महसूल मंडळांना देखील यामध्ये आता समाविष्ट करून घेण्यात आलेलं आहे आणि या महसूल मंडळांना आता हा pik vima देण्यात येणार आहे. मित्रांनो, या 24 जिल्ह्यांची संपूर्ण यादी मंडल निहाय आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन व्हिडिओ आपण घेऊन येत असतो. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील शेतकरी आता pik vima कधी मिळणार याची वाट पाहत आहे. मित्रांनो, अनेक शेतकऱ्यांना pik vima मंजूर होऊन देखील त्या शेतकऱ्यांना अजूनही या पीक विम्याचे पैसे हे भेटले नाहीत. मित्रांनो, आता 82 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना या पीक विम्याचे पैसे हे त्यांच्या बँक खात्यावर जमा करण्यात येणार आहेत. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्यातील आता संपूर्ण प्रक्रिया ही अंतिम टप्प्यात आली असून 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दुसऱ्या टप्प्यात हा pik vima देण्यात येणार आहे. मित्रांनो, याची यादी देखील आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. याची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मित्रांनो, ही यादी मंडलनिहाय अशी यादी आहे. मित्रांनो, या 24 जिल्ह्यातील जे शेतकरी अजूनही बाकी आहेत त्यांना लवकरात लवकर या पीक विम्याची रक्कम द्यावी असे आदेश कृषी विभाग आणि कृषी मंत्रालयाकडून पीक विमा कंपन्यांना ही देण्यात आलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये पाहिलं तर खरीप हंगाम 2023 मध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले होते. मित्रांनो, यामध्ये कोणकोणत्या पिकांसाठी हा pik vima देण्यात येणार आहे? मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर सोयाबीन आहे, कापूस, तूर, मूग, उडीद इत्यादी पिकांचा यामध्ये समावेश आहे. मित्रांनो, 2023 खरीप हंगामामध्ये फक्त 22% पाऊस हा राज्यात झालेला होता. मित्रांनो, यामध्ये शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हे नुकसान झालेले होते. तसेच ऑगस्टमध्ये म्हणजे 2023 ऑगस्टमध्ये 21 दिवस पावसाचा खंड पडल्यामुळे पिकांची जागेवरच वाढ खुंटलेली होती, तर काही पिके जागेवरच जिरून गेली होती. तर मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. मित्रांनो, 2023 मध्ये 81 तालुक्यांमध्ये दुष्काळ हा घोषित करण्यात आलेला होता. अशा परिस्थितीमुळे राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 75% पीक विम्याची रक्कम जमा व्हावी असे निर्देशही पीक विमा कंपन्यांना देण्यात आलेले होते. मित्रांनो, राज्यात जर पाहिलं तर 9 पीक विमा कंपन्या या आहेत आणि या पीक विमा कंपन्यांना हा निर्देश देण्यात आलेले होते. मित्रांनो, त्याचे वाटप हे आता सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामधील कोणते जिल्हे या पीक विम्यासाठी पात्र आहेत? यामध्ये जर पाहिलं तर जालना आहे, त्यानंतर परभणी, नागपूर, लातूर, अमरावती, नांदेड, अहमदनगर, सोलापूर, बीड, अकोला, त्यानंतर धाराशिव आहे, सांगली, सातारा, जळगाव आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये या पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे.
मित्रांनो, उर्वरित जिल्ह्यांसाठी ची यादी लवकरच येणार आहे, ती यादी देखील आपण घेऊन येणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर कोणत्या पिकांसाठी हा pik vima सरसकट देण्यात येणार आहे? तर मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर कापूस आहे, मका, ज्वारी, बाजरी, भुईमूग, मूग, कांदा, सोयाबीन अशा पिकांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या पिकांना हा सरसकट हा pik vima देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या पिकांना सरसकट हेक्टरी 30 हजार रुपये हा pik vima जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023 मध्ये अग्रिम पीक विम्याचे वाटप करण्यात आलेले नव्हते, आता त्या शेतकऱ्यांना देखील अग्रिम पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यात एकूण जर पाहिलं तर 49,05,032 शेतकऱ्यांना 2086 कोटी 54 लाख रुपये हे अग्रिम pik vima म्हणून मंजूर करण्यात आले आहेत. मित्रांनो, त्याचे वाटप हे लवकर सुरू करण्यात येणार आहे. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर बुलढाणा जिल्ह्यातील 36,358 शेतकऱ्यांना अग्रिम pik vima म्हणून 18 कोटी 39 लाख रुपये हे मंजूर करण्यात आले आहेत. आणि मित्रांनो, ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर लवकरच जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, याची तारीख जर पाहिली तर 20 सप्टेंबर नंतर तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. मित्रांनो, राज्यातील एकूण 1,69,04,790 शेतकऱ्यांनी 1 रुपयामधील आपले पीक विम्याची नोंद केली होती. मित्रांनो, यामध्ये जर पाहिलं तर 1,12,42,564 हेक्टर क्षेत्रावरील हे क्षेत्र 1 रुपयामध्ये हे pik vima संरक्षित करण्यात आलेलं क्षेत्र होतं. मित्रांनो, राज्यातील दुष्काळामुळे अनेक महसूल मंडळातील खरीप हंगाम पूर्णपणे वाया गेला होता आणि त्यामुळे मंजूर पीक विम्याची 25% अग्रिम रक्कम द्यावी अशी शेतकऱ्यांची मागणी होती. आणि या 24 जिल्ह्यातील जे शेतकरी आतापर्यंत या अग्रिमपासून वंचित होते अशा शेतकऱ्यांना देखील हा अग्रिम पीक विम्याचे वाटप हे करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, यामध्ये एकूण जर सर्व माहिती जर पाहिली तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 20 सप्टेंबर नंतर अग्रिम pik vima असेल, तसेच खरीप हंगाम आणि रब्बी हंगामामधील जो pik vima असेल या सर्वांचे वाटप शेतकऱ्यांना लवकरात लवकर हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर हा जमा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही माहिती कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. भेटूया एका अशाच नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.